Good afternoon all. So आम्ही आहोत beautiful city Clearwater in Florida. आम्ही आता चाललो आहे पब्लिक्स मॉलला ग्रोसरीसाठी. पिल्लू माझ्यासोबत आहे. काय पिल्लू, कुठे गेला? <laughs> सो इथेच आमचं हे दिसते ते हॉटेल आहे, तिथे आम्ही राहतो आहे. आणि आता रस्ता क्रॉस करून हे सगळं आहेत, फूड इटरीज वगैरे सगळं आहे इथे. So we are going there. So समोर हा एरिया दिसतोय, सगळं शॉपिंग मॉल्स आहेत वेगवेगळे, नंतर बाकी खरेदीसाठीचं आहे.
Wait.
आणि आम्ही जातो इथे आता पब्लिक्समध्ये. You can take a card. तर आज आमचं फक्त ब्रेड संपले होते म्हणून ब्रेड घ्यायला आलो होतो आणि म्हटलं आलोच आहे तर तुम्हाला हा दाखवावा कसं आहे. काल मी सामान घेऊन गेलो होतो आमचं लागणारं, तर आज फक्त ब्रेड आणि तुमच्यासाठी बाकी सगळं काय आहे इथे ते सगळं दाखवणार आहे मी. So stay tune, watch till end. So आम्ही आता आमचं स्टॉप घेतो. पहिले ब्रेड मला घ्यायचे, सो ब्रेड घेते आणि मग तुम्हाला दाखवते काय काय ह्याच्यामध्ये. सो इथे ब्रेडच्या किमती पण 2.99पासून या 5पर्यंत आहे.
Is this one you're looking for? You're looking for this one? This one? Perfect. You're looking for this one.
Bread घेऊन झालं आहे आणि बनी नाचतंय माझं कुठे कुठे जायला. चला, let's go. So इथे सगळंच आहे, तुम्हाला जे हवं आहे ते, अगदी पास्ता, मशरूमचं काय काय, पिझ्झा, अगदी सगळं सगळं आहे. इकडे तुमचे हवे ते ज्यूस आहेत, बरंचसं काय काय आहे इथे. चल पिल्लू पुढे. इथे वेगवेगळे प्रकारचे तुमचे चीज वगैरे सगळं आहे, feta cheese, normal cheese, cheddar cheese आणि बरंचसं काय काय आहे. डोनट्स आहेत, बटर वगैरे तुम्हाला हवं असेल तर ते सगळं आहे. आणि इथे पाण्याची बॉटल दिसली मला. इथे काहीतरी आहे Zen water, no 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 no. आणि एक बॉटलची किंमत आहे 2.2 for 2.39. Let's go. दही आहे इथे, क्रीम्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, दही आहे आपलं डॅनॉनचं मी तिकडे यूज केलं होतं ते पण इथे आहे. ग्रीक योगर्ट आहे, बरेचसे ऑप्शन्स आहेत.
Yogurt, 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 blob yogurt.
Smoothies वगैरे आहे तिकडे.
Did you say smoothie?
Smoothies, नंतर अंडी वगैरे आहेत, पण अंडी खूप कॉस्टली वाटली मला. म्हणजे मी काल इथून हे काहीतरी असंच होतं ग्रीनवालं इथे घेतलेलं आहे, 3.99ला एक डझन होती आणि तीच मला वॉलमार्टला कमी याला मिळायची. नंतर इकडे पुढे दूध वगैरे आहे, इकडे इकडे सगळीकडे दूध वगैरे आहे.
आणि ते वेगवेगळे सेक्शन्स आहेत, बाथ सोप वगैरेचे, batteries, household cleaners, bathroom tissues, frozen desserts, नंतर frozen breakfast, baby food, candies, cereals, cake, coffee, can food वगैरे आहे. सगळं आहे इकडे, तुम्ही येऊन चेक करू शकता. इथे फ्रोझन फूडचं आहे. नंतर हे इकडे वेगवेगळे प्रकार आहेत. तुम्हाला काय हवं, ब्रेकफास्ट मीट, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळंच मिळेल. हॉट डॉग्स आणि काय काय चिकन, बीफ, बरंचसं काय काय प्रकार आहेत इथे. ते चेक. काल आम्ही इथेच आलो होतो, काल मला काही जमलं नाही दाखवायला. सो आज परत आलो आहे, आम्हाला ब्रेड संपला आहे म्हणून परवा आलो होतो ॲक्च्युली. सो हे चिकन आहे, वेगवेगळे चिकन विंग्स आणि चिकन
Can we get the chicken? Yes, yes, chicken, chicken.
सगळं Hole chicken आणि सगळं वेगवेगळं आहे, boneless वगैरे.
Can we get the chicken? Can we get chicken?
नंतर इकडे काय बीफ वगैरे आहे किंवा पोर्क आहे.
Chicken. Can we get chicken?
We have या.
Oh.
सो या सगळ्या गोष्टी इथे आहेत. हे रेडी टू ईट फूड आहे ॲक्च्युली. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे शिजवलेल्या आहेत, बीन्स आहेत, काय काय आहे हे सगळं आहे इथे. ज्याला वेळ नसेल ते येऊन घेऊन खाऊ शकतात. सो हे सगळं आहे इथे. चल पिल्लू पुढे. आणि माझं फेवरेट सेक्शन आहे इथे फिशसाठीचं, वेगवेगळे फिशचं आहे, मी तुम्हाला दाखवतो. सुशीज आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, फिश अँड ऑल. अमेरिकेत आल्यापासून मला जी फ्रोझन कोलंबी वगैरे दिसत होती, आज पहिल्यांदा ताजी मच्छी दिसली, ती मी डोळे भरून पाहून घेत होती. फेवरेट आहे. प्रॉन्स आहेत, क्रॅब्स आहेत, ओ क्लाम्स आहेत, कोलंबी आहे आपण ताजी फ्रोझन आणि खोललेली, बिग प्रॉन्स आहेत, लोबस्टर्स आहे, ओ वाव, आणि बाकीचे फिश पण आहे तिकडे.
It looks I want no, mommy.
yummy. तो हे सगळं बघून तर मला खायची इच्छा होतीये.
I don't know.
तर त्यांच्याकडे मोठं वाईनचं वगैरे सेक्शन आहे.
Oh, this is.
मला ह्याच्यातलं जास्त काही कळत नाही, मला आपल्या आपल्या सुला वाईन जास्त माहिती आहेत. सो हे सगळं आहे. टर्न टर्न माऊ टर्न. सो खूप मोठं सेक्शन आहे. किती कॉस्ट आणि त्याची, माय गॉड, $17 $18 वगैरे आहेत.
इकडे पण अजून काय काय आहेत, चीज वगैरे. Thank you. आणि इकडे ब्रेड वगैरे आहे. हे पिझ्झा डो आहे ॲक्च्युली, बेकरी मेड फ्रेश तुम्हाला हवं असेल तर. आणि वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेड आहेत. हे आपले कडक ब्रेडसारखं आहे, हे आहे फ्रेशली मेड आहे. आपले इंडियन पाव जे असतात त्या पावसारखं मला काल काहीतरी इथे दिसलं. हे बघा, हे वाला.
Mom, I cannot resist anything.
C.
Anything just smells so good.
आणि याची किंमत आहे 3.89 ह्याच्यासाठी, एवढ्या ह्याच्यासाठी, एक पॅकसाठी. आणि इथे अजून वेगवेगळ्या प्रकारचे चीज आहेत. इकडे बेकरी आहे, खूप मोठी बेकरी आहे तुमची. लाईव्ह बेकरीमध्ये बनवतात ते लोक इथेच. आणि इथे केक आहेत. ओ वाव.
Whoa.
हां, hello, we are just checking it out. Thank you. Yeah, sure. So cake आहे तिथे, bakery, strawberry, money wait हा, then chocolate cake, fruit cake, वेगवेगळे केक आहेत. हा एवढासा छोटासा केक $15ला आहे. ओ ओ ओ, खूप सुंदर आहे. आणि माझ्या मनीला भूक लागली आहे. आणि इकडे पुढे फ्रूट सेक्शन आहे. कट व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, वेगवेगळे fruit salads, see fruit salad large वगैरे सगळं आहे.
I could not resist anything. They all look yummy.
Really? Yeah, they are so yummy.
Everything is yummy here.
कलिंगड आहे.
I would just.
एवढ्या कलिंगडाच्या फोडी 3.93 म्हणजे $4ला आहेत. आणि हे आपलं मस्क मेलॉन आहे. टरबूज हे $3ला एवढे स्लायसेस. पपाया आहे, पपाया अर्धा कट केलेला $3.50ला आहे. इकडे mango आहेत.
Are they supposed to be mango? Wait, it's mangoes.
wow, Mango Snow छान आहे.
Okay, let's take one. Okay? Let's just take one, okay?
दोन Mango $4ला आहे.
Okay, let's take one.
Let's check first. Okay, वेगवेगळे फ्रेश फ्रुट्स आहेत. पेरू वगैरे मला दिसले इथे.
Okay, which one looks ready?
Apples आहे तिकडे, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरीज वगैरे आहे, ग्रेप्स आहे, Oranges आहे.
Mama, I need to show you something. Wait, wait, Mama.
Yeah, let's check.
What?
Pears आहे, द्राक्ष आहे, कलिंगड आहे.
I need. Okay,
कलिंगड हे बघा, $6 ईच आहे. नंतर हे साबुदाण्याचं मला हे वाटतंय कंदमूळ आहे आपलं वेगवेगळे. हे $5ला पर LB आहे. मस्क मेलॉन आहे, $4ला ईच आहे. पपाया आहे,
Looks so yummy.
$2ला LB. हे वेगळे आंबे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ड्रॅगन फ्रूट आहे, नंतर अननस आहे, केळी आहेत.
Mama, they look so yummy.
Yeah, I know. Kiwi आहे आणि हे लिंबू आहेत आणि इथे आपला पेरू आहे. इकडे वेगवेगळ्या भाज्या आहेत, टोमॅटो, कांदे, ॲवोकॅडो, कांदे आहे. हे जे लाल कांदे दिसतात ते मी नेले होते परवा आणि ते 7 का $8ला चारच भरले होते आमचे. ते आहे. पांढरा कांदा आहे, $2.50ला, $2.69ला अर्धा किलो आहे. आणि चेरी टोमॅटोज आहे, पिलू बटाटा आहे. म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ते सगळं आहे इथे. तुम्हाला जे हवं आहे ते सगळं सगळंच आहे. भाज्या वगैरे पण बऱ्यापैकी आहे इथे. सो मला तर आवडलं. थोडं कॉस्टली आहे, but you can buy this. Yes, इकडे पण आहे फ्रोझन भाज्या वगैरेंचं सेक्शन आहे आणि इकडे आपले रताळे, बटाटे वगैरे सगळं आहे.
Can I have something with I want?
हा, इकडे फ्रेश भाज्या आहे. वांग आहे. वांग कितीला आहे? $3.50ला पर LB आहे. सो हे ड्रायफ्रूट सेक्शन आहे. इथे बरेचसे ड्रायफ्रूट्स आहेत, अक्रोड्स, काजू, बदाम, जे तुम्हाला हवं आहे ते आहे इथे. फ्लावर्सचं सेक्शन पण छान आहे. फ्लावर्सचं सेक्शन आहे. इकडे फ्रेश फ्लावर्स आहे.
That's not your fault.
Wow. See. Then इकडे पण रेड रोज वगैरे आहे, सगळं आहे. $4-5ला एक बंच असं आहे इकडे ॲक्च्युली. या, सो हा मॉल मला बरा वाटला. फक्त भात, तांदूळ मला भाताचे दोन तीनच हे ब्रँड मिळाले जो मी काल घेऊन आले. एक जॅस्मिन ब्रँड आहे आणि डाळींमध्ये मसूर डाळ मिळाली मला आणि बाकी काही नाही. एक हे होतं आपलं ब्लॅक I, म्हणजे ब्लॅक I पीस, म्हणजे चवळी होती आणि चणे होते, काबुली चणे. बाकी इथे तसं इंडियन फूड नाही आहे आणि व्हीट फ्लॉवर दिसलं होतं. सो बघूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू नवीन. हा पब्लिक्स मॉल आहे इथला.
सो माझ्या पिल्लूला पण थोडे इंटरेस्ट असतो असं गेलं की पुढे बिलिंग करायला वगैरे, पण थोडा लाजतो.
First wish, good afternoon.
पण त्याला सवय लागायला पाहिजे म्हणून आणि सगळ्यांशी बोलताना सगळ्यांना रिस्पेक्ट देऊन thank you, काय आपल्याला हेल्प केल्याबद्दल, कशाबद्दल बोलायला पाहिजे म्हणून त्याला मी पुढे करत असते बऱ्याचदा.
<laughs> He's feeling shy. All right.
सो इथे त्याला सांगितलं, थोडासा लाजला, पण त्यांनी केलं ब्रेडचं बिलिंग आणि पैसे दिले वगैरे.
<laughs> Fine.
सो थोडं शिकवायलाच पाहिजे मुलांना, नाहीतर बाहेरच्या जगात कसे ते राहणार, कसे एकटे वावरणार.
Go, take your bread. Say thank you.
So this is must.
Thank you. Say thank you.
Thank you.
<laughs> Thank you.
2 ब्रेडची खरेदी झाली आहे आणि आम्ही आता चाललो आहे घरी.
But if not little, I don't get time.
आणि ह्या मागे ज्या कार्ट दिसत आहेत त्या कार्टवर बसून पण तुम्ही खरेदी करू शकता. जे काही डिसेबल असतील किंवा सिनियर सिटीजन्स असतील त्यांच्यासाठी ह्या कार्ट्स आहेत. My bun is shying. हो, आजपासून आमचे इकडचे व्हिडिओज, ॲडव्हेंचर्स चालू होतील. थोडा वेळ जाईल आम्हाला अजून. We are getting settle here आणि मग आम्ही सुरू करू आमची धमाल मस्ती. So stay tune with us. Say bye bye Bunny.
Bye bye. My mama's video, then please like and subscribe.
Thank you. So तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हे कंटेंट जर आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगाही तुम्हाला आवडलं आहे का ही माहिती जी मी दिली आहे ती फ्लोरिडामधून. Bye bye.